पार्टीचा अब की बार, अब की बार माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा.
संपूर्ण महाराष्ट्रासह भारतभर लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर काही राज्यामध्ये पहिल्या टप्प्याचं मतदान सुद्धा झालेलं आहे. आणि आता आज आपण बघतोय ही गर्दी आपण बघतोय, तर ही गर्दी आहे माजी महापौर muralidhar Mohal आणि Pune लोकसभा चे उमेदवार muralidhar Mohal यांच्या प्रचारार्थ Anil Satav मित्र परिवारातर्फे वाघोली, खराडी आणि विमाननगर येथून तब्बल 300 ते 400 फोर व्हीलर आणि हजारहून हे युवा कार्यकर्ते आज त्यांच्या फॉर्म भरण्यासाठी आणि पदयात्रेसाठी ते निघालेले आहेत. आपण Anil Satav यांच्याशी बातचीत करूयात. कशा पद्धतीने ही गर्दी तुम्ही जमवली आणि काय काय वाटतं तुम्हाला?
पुण्यनगरीचे माजी आणि अतिशय लाडके असे महापौर माननीय मुरलीधर अण्णाजी मोहोळ यांचा आज भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरील लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आजचा शुभारंभ होत आहे. त्या निमित्ताने माझ्या व आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वाघोली असेल, खराडी असेल, लोहगाव असेल, चंदननगर, त्याचबरोबर वडगाव शेरी येथील आमचा वैयक्तिक असा जवळपास 300 पेक्षा अधिक फोर व्हीलर आणि तेवढ्याच टू व्हीलर, त्याचबरोबर 1000 पेक्षा अधिक मित्रपरिवार आज सर्व ह्या पदयात्रेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अण्णांचा आज एकवटला आहे. माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांना पुण्यात, त्याचबरोबर महाराष्ट्रात आणि देशातील सर्वाधिक विक्रमी मतांनी विजयी करण्यासाठी ह्या आमच्या सर्व मित्रपरिवारांनी चंग बांधलेला आहे आणि त्यांच्याबरोबरच त्यांचं एक मत हे आदरणीय देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदीजींना जाणार आहे. तर त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आणि पुन्हा एकदा जगातील सगळ्यात मोठी असणारी पार्टी भारतीय जनता पार्टी हिचं देशातील विजय खेचून आणण्यासाठी ही आम्ही सर्व टीम या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टी आणि Congress ही ह्याच्यामध्ये दोन लढत होते, म्हणजे muralidhar Mohal आणि ravindra dhangekar यांच्यामध्ये लढत ही स्ट्रॉंग मानली जात होती, काट्याची लढत होणार असं वाटत होतं. परंतु याच्यामध्ये अचानकच वंचित बहुजन आघाडीनं उडी मारलेली आहे, त्यामुळे यामध्ये समीकरण बिघडणार असं तुम्हाला वाटतं?
यामध्ये कुठल्या प्रकारचं तथ्य नाही असं मला वाटतं, कारण ही देशाच्या दृष्टीने पाहिले तर मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशी ही निवडणूक आहे आणि याचं कुठेही मोदीजींबरोबर या उमेदवाराचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. सेम त्याच पद्धतीने पुण्याच्या विकासात ज्यांचं अग्रेसर आणि अग्रणी अशी भूमिका असणारी मुरलीधरजी मोहोळ आणि त्यांच्या विरोधी असणारे उमेदवार, मला कुणाची वैयक्तिक टीका करायची नाही, पण मोदीजींची राहुल गांधीजींची जशी तुलना होऊ शकत नाही, तशी आदरणीय मुरली अण्णांची टीका तुलना होऊ शकत नाही. एक कसलेला पैलवान, एक सर्वगुण संपन्न असं ते व्यक्तिमत्व आहे आणि या पुण्याला नक्कीच मोदीजींच्या नेतृत्वाखाली ते विकसित करतील, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली विकसित करतील. त्याच्यामुळे ह्याच्यात कुठलंही काही तथ्य किंवा काही वाटत नाही. नक्कीच मुरली अण्णांचा विक्रमी मतांनीच हा विजय होणार आहे आणि मोदीजींचा देखील अबकी बार 400 पारच याच दृष्टीने विजय होणार आहे.
आता जसं अनिल सातवने बोललं की विक्रमी मताने विजय होणार आहे, तर साधारण तुमच्या मते किती लीड मिळाल असं तुम्हाला वाटतं?
आदरणीय मुरली मोहोळ हे महापौर असताना त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. कोरोना काळात त्यांनी जनतेची सेवा केली. त्यांना या काळात कोरोना झाला तरी पण ते सेवा करण्यात नाही. जनता ही मुरली अण्णांच्या पाठीमागे आहे. मुरली विजय हा कमीत कमी 3 लाखाच्या पुढे होऊ शकतो.
या ठिकाणी आज अण्णा मोहोळ यांचा फॉर्म भरण्यासाठी वाघोली आणि परिसरातून खर्डी असून साधारणतः 300 ते 400 फोर व्हीलर गाड्या अनिल भाऊ सातव पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जात आहे. आणि खऱ्या अर्थानं सूर्य किती झाकळला तरी तो उजडल्याशिवाय दिसत नाही, तसं अनिल भाऊंचं नेतृत्व या ठिकाणी वाघोली आणि परिसरामध्ये तुम्ही बघताय. आज त्यांचा मित्रपरिवार हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे आणि साधारणतः 300 गाडी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने पुढची धुरा या ठिकाणी नक्कीच वाघोली आणि परिसराची धुरा अनिल भाऊ सातव पाटील यांच्याच नेतृत्वाखाली खरं BJPचं एक नेतृत्व जे गेले 15 वर्षापासून प्रामाणिक काम करते त्याच्याच हात मिळेल अशी या ठिकाणी आशा करतो.
फक्त विजयच नाही तर 3 लाखाच्या विक्रमी मताने muralidhar Mohal विजयी होतील असा विश्वास भाजपाचे पदाधिकारी करतात.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.